रामकृष्णहरी. आजच्या या भागामध्ये आपण श्री संत ज्ञानेश्वर महाराज कृत चांगदेव पासष्टी ओवी अर्थासह पाहणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज कृत चांगदेव पासष्टी भाग एक यामध्ये आपण ओवी एक ते पस्तीस पाहणार आहोत. चांगदेव हे योग मार्गातील अधिकारी पुरुष होते. योग सामर्थ्याने ते चौदाशे वर्ष जगले अशी मान्यता आहे. यांच्या गुरुचे नाव वटेश्वर म्हणून यांना चांगावटेश्वर असेही म्हणतात. काहींच्या मते वटेश्वर म्हणजे चांगदेवांच्या अंतरंगात प्रकाशणारे ईश्वराचे रूप. तापी आणि पूर्णा नदीच्या तीरावर चांगदेव या गावाजवळच्या वनात डोळे बंद करून तपश्चर्या करीतच हे योगी झाले होते. त्यांच्या चांगल्या रूपावरून लोक त्यांना चांगदेव म्हणू लागले. एकदा त्यांच्या कानावर संत ज्ञानेश्वरांची कीर्ती पडली, तेव्हा त्यांना ज्ञानेश्वर माऊलींच्या भेटीची उत्कंठा लागली. भेटण्यापूर्वी पत्र पाठवावे असा विचार करून त्यांनी पत्र लिहिण्यास घेतले, पण मायना काय लिहावा या संभ्रमातून त्यांनी कोरेच पत्र पाठवून दिले. योगी असूनही चांगदेवांमध्ये आत्मज्ञानाची आणि गुरुकृपेची कमतरता आहे असे निवृत्तीनाथांच्या लक्षात आले. त्यांनी ज्ञानेश्वरांना पत्राचे उत्तर लिहिण्यास सांगितले. त्याप्रमाणे ज्ञानेश्वर माऊलींनी जे उत्तर लिहिले ते या चांगदेव पासष्टी या नावाने प्रसिद्ध झाले. त्यानंतर चांगदेव, निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, मुक्ताबाई व सोपान यांची भेट झाली. पुढे चांगदेवांनी मुक्ताबाईंना आपले गुरु मानले. या पासष्ट ओव्यांच्या चांगदेव पासष्टीमध्ये पहिल्या पस्तीस ओवीमध्ये माऊलींनी परमात्म्याचे वर्णन केले आहे. या ओवी अर्थासह या पहिल्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आणि दुसऱ्या भागामध्ये छत्तीस ते पासष्ट ओवी, त्यामध्ये जीवात्मा आणि परमात्मा यांचे ऐक्य कसे आहे हे अनेक उदाहरणे देऊन स्पष्ट केले आहे. हे आपण चांगदेव पासष्टी भाग दोन मध्ये पाहणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज कृत श्री चांगदेव पासष्टी. स्वस्ती श्री वटेशु जो लपनुई जगद भासू, दावी मग ग्रासू प्रगटला करी. हे श्री वटेश चांगदेवा, तुझे कल्याण असो. स्वतः परमात्मा गुप्त राहून या जगताचा आभास दाखवितो. तो प्रगट होतो तेव्हा जगाचा भास नाहीसा करतो. प्रगटे तव न दिसे, लपे तव तव आभासे, प्रगट न लपला असे न खेमता जो.
परमात्म्याचे स्वरूप जेव्हा दिसत नाही तेव्हा जगताची जाणीव होते. तो जेव्हा प्रगटतो तेव्हा दिसतोच असे नाही. विचारांती असे दिसेल की परमेश्वर दिसतही नाही किंवा गुप्तही होत नाही. हे दोन्ही गुणधर्म त्याला स्पर्श करीत नाहीत. बहु जव जव होये तव तव काहीच न होये, काही न होनी आहे अवघाची जो. स्वरूपाने परमात्मा विशाल होत असतो. भासमान जगत नाहीसे होत जाते. वास्तविक परमात्म्याने काही जगाचे रूप घेतलेले नसून सगळीकडे तोच पूर्णपणे व्यापलेला आहे. सोने सोने पनवणे न येताची झालेले ने, तेवी न वेचता जग होणे अंगे जया. सुवर्णाचे दागिने घडवितात, परंतु त्यामुळे त्याच्या सोनेपणात मुळीच उणीव निर्माण होत नाही. हे जसे आहे त्याचप्रमाणे स्वतः परमात्मा विविध आकारांनी रूपांनी नटला तरी त्याचा मूळ परमात्मा स्वरूपात काहीही कमीपणा येत नाही. कल्लोळ कंचुक न फेडिता उघडे उदक, तेवी जगेसी सम्यक स्वरूप जो. पाण्यावर अनेक लाटा उठत असतात, त्यामुळे ते पाणी लाटांच्या आवरणाने झाकले आहे असे वाटते, तरीही ते पूर्णतया पाणीच असते. हेच परमात्मा आणि जगत याच्या बाबतीत आहे. परब्रह्म आणि विश्व यात काहीही फरक नाही. परमाणुचिया मांदिया पृथ्वी शने न वचेची, वाया तेवी विश्वस्फूर्ती इया झाकवे नाजो. पृथ्वीवर अनेक लहान लहान कण अणुपरमाणू आहेत. परमाणू हे पृथ्वीच्या रूपाने आहेत म्हणून काही पृथ्वीचा पृथ्वीपणा नाहीसा होत नाही. त्याचप्रमाणे विश्वाच्या आविष्कारामुळे परमात्मा मुळीच झाकला जात नाही. काळाचे निपांघुरणे चंद्रमा हरपोनेने, कावनी दीपपनेम आन नोहे. कल्पना केली की चंद्रावर त्याच्या सोळा कलांचे आच्छादन घातले आहे, तरीही चंद्राचा निश्चित लोप होत नाही. दिव्याच्या रूपाने अग्नी दिसला तरी तो अग्नीच असतो. म्हणून अविद्यानिमित्ते दृश्य द्रष्टत्व वरते, ते मी नेने आईते ऐसेची असे. म्हणून म्हणतो चांगदेवा, तुला अज्ञानामुळे अविद्येने ज्ञानरूपी आत्मा हा वेगळेपणाने दृश्य आहे आणि मी द्रष्टा वेगळा आहे असे असते, परंतु मला मात्र वेगळेपणाची जाणीव आहे. जेवी नाम मात्र लुगडे, येरवी सूतची ते उघडे, का माती मृदू भांडे जयापरी. वस्त्रापैकी एखाद्या वस्त्राला लोक लुगडे म्हणतात, तरीही लुगडे ज्या सुताचे विणलेले असते त्याचे सूत रूप कायमच असते. आणि माती आणि भांडेचे भा मातीचे भांडे याच्या बाबतीत असेच सांगता येईल. तेवी द्रष्टा दृश्य दशे अतीत दृढ मात्र जे, असे तेची दृष्टादृश्य मिसे केवळ होय.
म्हणून म्हणतो, द्रष्टा म्हणजे पाहणारा आणि दृश्य म्हणजे जे पाहावयाचे आहे, अशा दोन्हीच्याही पलीकडे परमात्मा तत्व ज्ञानस्वरूप असे आहे. हेच द्रष्टा आणि दृश्य या प्रकार प्रकारांनी अनुभवाला येते. अलंकार येणे नामे असी जे निखिल हेमे, नाना अवयव संभ्रमे अवयविया जेवी. अलंकार रूपाने जसे केवळ सुवर्णच असते किंवा अनेक अवयवांच्या रूपाने अवयवीच असतो, तेवी शिवोनी पृथ्वीवरी भासती पदार्थाची ये परी, प्रकाशे ते एकसरी संवित्ती हे. ईश्वरापासून पाषाणापर्यंत नाना प्रकारे पदार्थांची प्रतीती करून देणारे एक ज्ञानच असते. म्हणजे त्या त्या आकाराने ज्ञानच परिणाम पावलेले असते. नाही ते चित्र दाविती परी असे केवळ भिंती, प्रकाशे ते संवित्ती जगदाकारे. भिंतीवर चित्रे दिसली तरी त्या चित्ररूपाने वास्तविक भिंतीचीच प्रतीती असते. त्याप्रमाणे जगदाकाराने ज्ञानाची म्हणजे परमात्म्याचीच प्रतीती असते. बांधाची या मोडी बांधा न होनी गुळाची गोडी, तया परी जग परवडी संवित्ती जाणे. गुळाची ढेप केल्यानं गोडीला ढेपेचा आकार येत नाही. आकार ढेप मोडल्याने गोडी मोडत मोडतही नाही. त्याप्रमाणे जगात अनंत प्रकारे द्वैत प्रतीती झाली तरी ती परमात्म्याचीच प्रतीती आहे, द्वैत नाहीच. घडी येची ये आकारे प्रकाशिजे जेवी, अंबरे तेवी विश्वस्फूर्ती स्फुरे स्फूर्तीची हे. घडीच्या आकारात ज्याप्रमाणे वस्त्र स्पष्ट व्हावे त्याप्रमाणे परमात्माच विश्वरूपाने स्फुरत असतो. न लिंपता सुख दुःख येणे आकारे, क्षोभोनी नावेक होय अपनिया सन्मुख आपणची जो. अविद्येच्या निमित्ताने अविद्याकाळी क्षणमात्र दृष्टी किंवा दृश्य आकारात अनुभवाला येणारा परमात्मा त्या आकाराच्या सुखदुःखाने सुखी किंवा दुःखी होत नाही. तो स्वतःच द्रष्टा किंवा दृश्य रूपात असतो. तया नाव दृश्याचे होणे संवित्ती दृष्टत्व जाणीजे आणि जे जेणे बिंबा बिंबत्व झालेपणे प्रतिबिंबाचेनी. आरशातील प्रतिबिंबामुळे बघणाऱ्या तोंडाला बिंबत्व भाव येतो. या प्रकाराचे अविद्या ज्ञानरूप परमात्म्यास दृष्टत्व भावाला आणते. तेवी आपणची आपुला पोटी आपण आपणया दृश्य दावित उठी, दृष्टा दृश्य दर्शना त्रिपुटी मांडे तेहे. असे असले तरी दृष्टा, दृश्य इत्यादी भावांचा अनुभव परमात्म्यावर येतो. याचाच अर्थ असा की स्वतः परमात्माच द्रष्टा, दृश्य आणि दर्शन या त्रिपुटीच्या रूपाने व्यवहार करतो. सुताची ये गुंजे आत बाहेर नाही तुझे, तेवी तीन पणे विन जाणीजे त्रिपुटी हे. सुताच्या गुंजेमध्ये सुता वाचून दुसरे काही नाही. त्याप्रमाणे परमात्म स्वरूपावर द्रष्टा, दृश्य, दर्शन अशा त्रिपुटींचा व्यवहार झाला तरी एका परमात्म्याच्या ठिकाणी भिन्न भिन्न भाव असतो आणि तो उत्पन्न न होता तीनपणा वाचून त्रिपुटी असते. नुसधे मुख जैसे देखी जतसे, दर्पणा मिसे वायाची देखणे ऐसे गमू लागे. केवळ मानेवरचे तोंड आरशाच्या उपाधीने स्वतः आपल्यासच पाहते, त्याप्रमाणे अविद्योपाधीने दृश्य दृष्टादी भावाची प्रतीती येते असे वाटते. तैसे न वचता भेदा संवित्ती गमे त्रिधा, हेची जाणे प्रसिद्धा उपपत्ती या. वरील उदाहरणात संवित्ती म्हणजेच त्याचा स्वरूपात भेद न होता अविद्यापाधीने दृष्टा दृश्य दर्शन असा भेद झाल्याचा दिसतो. तत्वतः तो भेद नसतोच. चांगदेवा, हीच अखंड अभि अभेदाविषयी उपपत्ती तू समज. दृश्याचा जो उभारा तेची द्रष्टत्व होय संसारा, या दोही माझीला अंतरा दृष्टी पंगू होय. अविद्येच्या योगाने दृश्याचा होणारा अविर्भाव द्रष्टत्वाच्या व्यवहाराला हेतू होतो. पारमार्थिक दृष्टीने द्रष्टा आणि दृश्यातील भेद पाहिल्यास विचार पांगळा होतो, म्हणजेच तो नाहीसा होतो. दृश्य जे दवा नाही ते धवा दृष्टी घेऊन असे काही आणि दृश्येविन काही द्रष्टत्व असे. जेव्हा दृश्य नाही असे ठरते तेव्हा त्याला प्रकाशित करणारं ज्ञान कोणाला प्रकाशित करेल बरं? दृश्यापासून दृष्टत्व कोठे दिसतं का? नाही. ह्याचं तात्पर्य असं की आत्मज्ञानाच्या उदयकाली द्रष्टा, दृश्य आणि दर्शन ही त्रिपुटी मावळते. म्हणून दृश्याचे झालेपणे दृष्टी द्रष्टत्व होणे, पुढती ते गेली या जाणे तैसेची दोन्ही. दृश्य तयार झाले म्हणजे दर्शन आणि द्रष्टत्वही असतात. जर विचाराने दृश्यत्वच नष्ट झाले तर द्रष्टा आणि दृष्टी या दोहोंचाही अभाव होतो. एव एकची झाली ते होती, तिन्ही गेली या एकची व्यक्ती, तरी तिन्ही भ्रांती एकपण साच.
याप्रमाणे अविद्येच्या निमित्ताने एकाच परमात्म्याची द्रष्टा दर्शनादी तीन रूपे होतात. विचार जागृतीने त्या तिघांचाही नाश होतो आणि एकच परमात्मा राहतो. दर्पणाची आधी शेकी, मुख असतची असे मुखी, माझी दर्पण अवलोकी आन काही होय. आरसा आणण्याच्या पूर्वी किंवा आरसा नेल्यावरही मुख जागेवर मुखपणानेच असते, पण त्यावेळी आरशात पाहताना त्याचा काही निराळेपणा होतो काय? पुढे देखीजे तेने बगे, देखते ऐसे गमो लागे, परी दृष्टी ते वाऊगे जकवित असे. आरशात आपले मुख आपणच पाहतो. दृष्टीने मूळ मुखाला द्रष्टेपणा आला असे वाटते, पण असे वाटणे म्हणजे ज्ञानाची फसवणूकच होय. म्हणून दृश्याची या वेळे दृश्य द्रष्टत्वा वेगळे, वस्तू मात्र निहाळे आपणापाशी. म्हणून दृश्याच्या कालातही दृश्यत्व द्रष्टत्व या धर्माहून भिन्न असणारी परमात्म वस्तू आपणच आहोत असा निश्चय कर. वाद्य जाते विनध्वनी, काष्ट जाते विनवणी, तैसे विशेष ग्रासुनी स्वयेची असे. हे चांगदेवा, वाद्यातून निघणाऱ्या ध्वनीच्या आधी सामान्य ध्वनी हा असतोच, किंवा लाकडात अनुभवायला मिळणाऱ्या स्पष्ट अग्नीच्या पूर्वी सामान्य अग्नी असतोच. त्याचप्रमाणे दृश्यादी विशेष भाव नष्ट झाले तरी त्यांना आश्रयभूत ब्रह्मवस्तू असतेच. जे म्हणता नये काही, जाणो नये कैसेही, असतची असे पाही असणे जया. ज्या वस्तूचे अशी तशी एवढी तेवढी इत्यादी शब्दाने वर्णन करता येत नाही, ते ज्ञानाचा विषय होत नाही, अशी ती परमात्मा वस्तू आहे. आपुलिया बुबळा दृष्टी असोनी अखम डोळा, तैसा आत्मज्ञानी दुबळा ज्ञानरूप जो. सर्व दृश्य वस्तू पाहण्याची दृष्टी डोळ्यांच्या ठिकाणी आहे, पण तो स्वतःला बघण्याच्या बाबतीत आंधळाच ठरतो, कारण तो पाहणे रूपच आहे. त्याच्या ठिकाणी पाहणेपणाचा व्यवहार होत नाही. त्याप्रमाणे परमात्मा ज्ञानरूप आहे, म्हणून तो आपल्या ज्ञानाचा विषय होणे शक्य नाही. जे जाणण्याची के ठाई, नेनने कीर नाही, परी जाणणे म्हणूनिया जाणणे कैचे.
ज्या ज्ञानरूप परमात्म्याच्या जवळ अज्ञान कालत्रयी नाही, तो स्वतः ज्ञानरूप असल्यामुळे त्याच्या ठिकाणी जाणण्याचा व्यवहार कसा होणार? या लागी मौनेची बोलीजे, काही न होनी सर्व होईजे, नवता लाहिजे काहीच नाही. म्हणून केवळ मौन हेच ज्याचे बोलणे, काही नसले तरी असणे, काही न होता लाभणे, अशी सर्व गुणधर्म शून्य अशी ती परमात्मा वस्तू जीव जेव्हा कोणत्याही बाधेने युक्त नसेल तेव्हा प्राप्त होईल. नाना बोधाची या सोयरिके, साचपन जाण जेणे एके, नाना कल्लोळ माळिके पाणी जेवी. किंवा अनंत ज्ञानाचे व्यवहार झाले तरी त्या सर्व व्यवहार संबंधाला सत्यत्व देणारे जे एक ज्ञान असते, जसे लाटांच्या अनंत मालिकेमध्ये पाणी एकरूपाने असते, जे देखीज तैविन एकले देखतेपण, हे असो आपण यापन आपण चीजे. जे कोणाला दृश्य न होता स्वरूपाने दृष्टेपणाने एकटे असते, त्या ज्ञानाचे शब्दांनी कितीसे वर्णन करावे, ते अद्वितीय आहे. म्हणजे आपले नातेवाईक आपणच. जे कोणाचे नव्हते नि असणे, जे कोणाचे नव्हता दिसणे, कोणाचे नव्हता भोगणे, केवळ जो परमात्म वस्तू अस्तित्व स्वरूपच असल्या मुळे तिचे अस्तित्व अन्य दुसऱ्या कोणाच्या अस्तित्वावरती अवलंबून नसते. कोणाला विषय न बनविता स्वतःच प्रकाशमान आहे आणि अन्य दुसऱ्या कोणत्याही भोग्य पदार्था वाचून स्वरूपाने आनंद स्वरूप आहे. आतापर्यंत आपण छत्तीस ओवी पाहिलेल्या आहेत आणि इथून पुढच्या ओवीसाठी भाग दोन पाहणार आहोत आपण. जय जय रामकृष्ण हरी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय जय रामकृष्ण हरी.